नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या खरीपाचा हंगाम संपण्याच्या मार्गावर आहे. येत्या काही दिवसात खरीप पिकांची कापणी, मळणी आणि इतर प्रक्रिया सुरू होतील. यासाठी शेतकऱ्यांना बऱ्याच मनुष्यबळाची गरज लागते आणि त्यासोबत खर्चही वाढतो. अशा वेळेस यंत्राच्या मदतीने शेतकरी काढणी, कापणी आणि मळणीचं काम कमी खर्चात आणि कमी वेळात करू शकतात. यासाठी नेमकी कोणकोणती यंत्र उपलब्ध आहेत, त्यांची कार्यक्षमता किती असते आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची किंमत किती असते हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला जाणून घेऊयात स्वयंचलित पीक कापणी बांधणी यंत्राबद्दल. या यंत्राला इंग्रजीत combine harvester किंवा reaper binder म्हणतात. या यंत्राच्या मदतीने शेतकरी भात पिकाची कापणी आणि पेंढ्या बांधणी करू शकतात. हे यंत्र 12 अश्वशक्ती म्हणजेच हॉर्स पॉवरचे डिझेल इंजिन असलेलं स्वयंचलित यंत्र आहे. या यंत्राच्या मदतीने एका दिवसात 1.5 ते 1.75 हेक्टर क्षेत्रावरील भात पिकांची कापणी व पेंढ्या बांधणी करता येते. या यंत्रामुळे पारंपरिक पद्धतीपेक्षा खर्चामध्ये 85 ते 90% बचत होते. शिवाय 90 ते 95% वेळही वाचतो. हे यंत्र भात आणि गहूसाठी उपयुक्त आहे. या यंत्राची किंमत यंत्राच्या प्रकार आणि कंपनीनुसार बदलते. यातील मिनी हार्वेस्टर जे भात आणि गहू पिकासाठी वापरलं जातं त्या यंत्राची किंमत 2.75 लाख ते 3 लाखापर्यंत असते, तर स्वयंचलित combine harvester ची किंमत 7 ते 29 लाखापर्यंत असते. आता पाहूया ट्रॅक्टर चलित कंद पिके काढणी अवजार यंत्र. हे यंत्र बटाटा, हळद, आलं या कंद पिकांच्या काढणीसाठी उपयुक्त आहे. कंद पिकांची हाताने खोदून काढणी खूप कष्टदायक आहे. शिवाय यासाठी वेळही भरपूर लागतो. 50 अश्वशक्तींच्या म्हणजेच हॉर्स पॉवर ट्रॅक्टरने चालवता येणारं हे यंत्र आहे. एका दिवसात 1.25 ते 1.5 हेक्टर क्षेत्रावरील काढणी सुलभरित्या करता येते. पारंपरिक पद्धतीपेक्षा मजुरीच्या खर्चामध्ये 35 ते 40% बचत होते, तर पारंपरिक पद्धतीच्या वेळेपेक्षा 60 ते 65% बचत होते. या यंत्राची किंमत अनेक घटकांवर अवलंबून असते, परंतु साधारणपणे याची किंमत 20,000 ते 1 लाखाहून अधिक असू शकते. यातील हाताने चालवता येणारे यंत्र स्वस्त असतं, तर ट्रॅक्टरला जोडलेलं यंत्र मोठं आणि महाग असतं. आता मक्यासाठी वापरलं जाणारे यंत्र पाहूयात. आधी पाहूयात मका तोडणी यंत्र. याला इंग्रजीत corn harvester किंवा कॉर्न combine harvester या नावाने ओळखलं जातं, जे मक्याची कापणी मळणी करतं. हे यंत्र शेतातून मक्याचं देठ कापतो आणि यंत्रातील हेडर देठातून मक्याचे दाणे असलेले कणीस काढतो. काढलेलं कणीस यंत्रातून मळलं जातं आणि दाणे साफ करून साठवणुकीसाठी किंवा विक्रीसाठी तयार केलं जातात. या यंत्रामुळे मजुरांच्या तुलनेत वेळ बराच कमी लागतो. या यंत्राची किंमत 95,000पासून 3 लाखापर्यंत असते. आता पाहूयात मका सोलणी यंत्राबद्दल. हे यंत्र मका सोलण्यासाठी उपयुक्त असतं. हे यंत्र आकाराने लहान आणि वजनाने हलकं असतं. लहान आणि मध्यम मका उत्पादकांसाठी वेळेची बचत आणि श्रम कमी करण्यासाठी हे यंत्र उपयुक्त आहे. कुटीर उद्योगांसाठी हे यंत्र फायदेशीर आहे. दिवसाला साधारणपणे 8 तासात 200 किलो वाळलेल्या मक्याचे दाणे कणसापासून वेगळे करता येतात. विजेवर चालणाऱ्या मका सोलणी यंत्राची किंमत साधारणपणे 20,000पासून सुरू होते. आता पाहूयात भुईमुगासाठी कोणतं यंत्र असतं ते.
भुईमुगासाठी शेंगा फोडणी आणि वर्गवारी यंत्र असतं. भुईमुगा शेंगा फोडणीसाठीचं हे एक विजेवर चालणारं मोटारचलित यंत्र आहे. हे यंत्र एक अश्वशक्ती म्हणजेच हॉर्स पॉवर सिंगल फेज विद्युत मोटारने चालवता येतं. शेंगदाणे, फुटके शेंगदाणे, शेंगा आणि टरफलं वेगवेगळं करण्यासाठी या यंत्राचा वापर होतो. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी हे यंत्र फायदेशीर आहे. शेंगदाणे जवळपास 95% स्वच्छ केले जातात, तर तासाला 64 किलो शेंगदाणे स्वच्छ केले जातात. या यंत्राच्या वापरामुळे भुईमुग शेंगा फोडणं, वर्गवारी करणं सोपं होतं. यामुळे वेळेची, मजुरांच्या खर्चाची आणि श्रमाची बचत होते. आता जाणून घेऊयात ऊसाच्या यंत्राबद्दल. सुरुवातीला ट्रॅक्टरचलित ऊस कापणी यंत्र, या यंत्राला इंग्रजीत होलकेन हार्वेस्टर म्हटलं जातं. या यंत्राद्वारे पूर्ण ऊसाची कापणी करणं सोपं होतं. या यंत्राच्या मदतीने एका तासात 1 एकरमधील ऊसाची कापणी करणं शक्य आहे. मजुरांच्या कमतरतेमुळे ऊसाची तोडणी करण्यात जितका उशीर होईल तितकं ऊसाचं वजन आणि साखरेमध्ये घट होत जाते. मजुरांच्या साह्याने कापणी करण्यामध्ये वेळ आणि कष्टही खूप आहेत. त्यामुळे कापणी यंत्राच्या साह्याने वेगाने ऊस कापणी शक्य होतं. यंत्राच्या प्रकार आणि कंपनीनुसार यंत्राची किंमत असते. साधारणपणे 10 लाखांपासून ते 94 लाखापर्यंतचे यंत्र बाजारात उपलब्ध आहेत. आता पाहूयात स्वयंचलित ऊस काढणी यंत्र. स्वयंचलित म्हणजेच ऑटोमॅटिक असलेलं हे यंत्र ऊस कापणीसाठी या यंत्राचा वापर केला जातो. हे यंत्र ऊसाचे तुकडे करून ते ट्रॅक्टर ट्रॉलीत भरण्याचं काम एकत्रितपणे करतात. हे यंत्र 150 ते 200 अश्वशक्तींच्या इंजिनवर चालतात. या यंत्राच्या मदतीने एका दिवसात 1 ते 2 हेक्टरपर्यंत ऊस कापणी करता येते. पारंपरिक पद्धतीपेक्षा 60 ते 70% वेळेची बचत होते. हे यंत्र बाजारामध्ये 10 लाख ते 94 लाख किमतीत उपलब्ध आहे. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.